So Shivjayanti निमित्त आयोजित स्वराज्य रथ सोहळा 2026 पुण्याच्या पुण्यभूमीवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज पुण्याचा संपूर्ण एरिया एकदम ढोल ताशांच्या आवाजात दुमदुमणार आहे, कारण Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मोत्सव आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यात 100हून अधिक शिवकालीन घराणे एकत्र येऊन शिवरायांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त मानवंदना करणार आहेत. 100पेक्षा जास्त रथ या सोहळ्यात आज भाग घेणार आहेत.
पुण्यामध्ये शिवजयंती आयोजित स्वराज्य रथाच्या सुरुवातीत पहिला रथ हा समितीचा असतो. शिवजन्मोत्सव समितीचा पहिल्या रथानंतर मानाचे सगळ्या घराण्यांचा रथ एकापाठोपाठ एक लागलेले असतात.
राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला.
स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये मानाचा पहिला रथ दिला आहे हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर आणि त्यांच्या पासलकर घराण्याला.
खत होतय अंगाला, खत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. सुसज्ज झालेली आहे.
स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये मानाचा दुसरा रथ दिला आहे कान्होजी राजे नाईक जेधे यांना. स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये मानाचा तिसरा रथ होता कृष्णाजी राजे बांदल यांना आणि त्यांच्या बांदल घराण्याला.
त्याच पाठोपाठ मानाचा चौथा रथ होता स्वराज्याचे सरसेनापती येसाजी कंक आणि त्यांच्या घराण्यांचा. स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये मानाचा पाचवा रथ गेला होता सिंहगडाचे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मालुसरे घराण्याला. त्याच पाठोपाठ होते अटकेपार झेंडे रवलेले सरदार मानाजी पायगुडे यांनी आणि त्यांचा रथ. कोंढे देशमुख घराणे. रथ क्रमांक 8 सरदार ढमढेरे. रथ क्रमांक 9 सरदार पिलाजीराव सणस.
राजाला घेऊन फौजेला घेऊन फौजेला इकडं जिजाऊ साहेबांनी काय केलं होतं? दादूजींना सांगू, मुशी खोऱ्यामध्ये ज्याचा दरारा,
रथ क्रमांक 10 सरदार शिळीमकर.
असा पराक्रमी वीर या मुशी खोऱ्यातला, याचं नाव आहे बाजी पासलकर.
अशा प्रकारे या स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये 100पेक्षा जास्त रथ आणि 100हून अधिक जास्त घराणे एकत्र येऊन हा सोहळा पार पाडत होते. प्रत्येक घराण्याचा एक सुंदर रथ असा तयार सज्ज झालेला होता इथे.
सई, या बाळाच्या दूध आहे.
आणि हा रथ होता छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाई मांडलेल्या श्री धाराऊ गाढे पाटील यांचा आणि त्यांच्या घराण्याचा. सरदार कान्होजी आंग्रे. रथ क्रमांक 37 हा रथ होता चंद्रवंशी भूपतराव श्रीमंत सरदार लखुजीराव घारे प्रतिष्ठान यांचा, ज्यांच्याकडे पवन मावळातले 84 गावांची वतनदारी होती.
भेटीस बोलावले. वर करणी मैत्रीचा हात, पण मनात कपट. महाराजांना याची पूर्ण जाणीव होती. त्यांनी शांतपणे पण अत्यंत सावधगिरीने योजना आखली. अंगावर कवच, हातात लपवलेली वाघनख आणि बिछवा. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकत ते भेटीस निघाले. प्रतापगडाच्या
हिंदवी स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक.
महाराजांना जवळ घेतले. आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. आणि अचानक.
सरसेनापती प्रतापराव गुजर.
सिंहगडाचे विजेते शूरवीर शेलार मामा. सिंहगडाच्या कारकिर्दीत मोलाची कामगिरी निभावणारे शेलार मामा.
हे कुठं राजा सिंघेला कन्यादान मुलगी लग्नाला मुलगी लग्नाला.
सरदार नाईक निवंगुणे.
चला, ट्रॅक्टर समोरून जरा बाजूला व्हा, रथ पुढे घेऊ द्या. सर्वांना विनंती आहे की फोटो.
घेऊन शाहीर गातो पोवाडा, शाहीर गातो पोवाडा, शाहीर गातो पोवाडा.
रायगडाच्या बांधकामात बांधकाम प्रमुख म्हणून ओळखले जाणारे सरदार हिरोजी इंदुलकर.
या स्वराज्य रथ सोहळ्यामध्ये मी सर्वात महत्त्वाच्या एका माणसाला भेटलो, तो म्हणजे रायाजी घारे, जो हा 3 वर्षाचा मुलगा आहे, ज्याने जवळपास वयाच्या 3 वर्षातच 50हून अधिक जास्त गड किल्ले चालत चालून वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे, ज्याचं नाव वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा रजिस्टर केलेले आहे, रायाजी घारे.
या ठिकाणी या स्वराज्य रथामध्ये आमचे मित्र
महाशक्तिशाली श्रीमंत सरदार संभाजी काटे देशमुख स्वराज्य रथाचे सहर्ष.